सज्जन हो, नमस्कार, जय श्रीराम. दासबोध सखोल अभ्यास या उपक्रमाच्या वेबसाईटचं लॉन्चिंग उद्या म्हणजे दिनांक पंचवीस डिसेंबरला आपण करतो आहोत. काय आहे? समर्थ रामदास स्वामींच्या अथांग, अफाट, अमोघ अशा वाङ्मयाचा आपल्याला या ठिकाणी परामर्श घेता येईल, अभ्यास करता येईल. दासबोध सखोल अभ्यास उपक्रमाचे अनेक उपक्रम आपल्याला इथं पाहता येतील. जगामधल्या सहा देशांमध्ये आणि देशातल्या अकरा राज्यांमध्ये हा उपक्रम चालू आहे. समर्थ संप्रदायामध्ये दासबोध सखोल अभ्यास ही वेबसाईट, हे संकेतस्थळ उद्या संध्याकाळी साडेपाच वाजता समर्थ सेवा मंडळाचे कार्यवाह आदरणीय श्री योगेशजी बुवा पुरोहित यांच्या हस्ते त्याचा लोकार्पण सोहळा होईल. सज्जन हो, केवळ समर्थांचं वाङ्मय नाही तर या संकेतस्थळावर रामदास स्वामी साहित्य शोध अशी जी लिंक दिलेली आहे, या लिंकवरून आपल्याला माऊलींची ज्ञानेश्वरी, जगद्गुरु तुकाराम महाराजांचा गाथा आणि नाथ महाराजांचं भागवत याचा सुद्धा शब्दांचा अर्थ घेता येईल, शब्दांची फ्रिक्वेन्सी पाहता येईल, सगळ्या ओव्यांचा धांडोळा घेता येईल. सज्जन हो, या संकेतस्थळासाठी अनेकांनी परिश्रम घेतले. आमची एक I T team आहे दासबोध सखोल अभ्यास उपक्रमाची. सौ वृंदा श्री आनंद जोगळेकर, सौ प्रीती श्री ओमकार जोशी, सौ मुग्धा श्री अमेय महाबळेश्वरकर, त्याचप्रमाणे श्रेयस पाटील आणि सायली खेडकर या सगळ्यांनी या संकेतस्थळासाठी अतीव मेहनत घेतली आहे. आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आपण या वेबसाईटच्या लोकार्पण सोहळ्यासाठी जरूर या. मी वाट पाहतोय. जय जय रघुवीर समर्थ.